डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आज दिनांक पाच डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास महात्मा ज्योतिराव फुले नगर, मालधक्का रोड, नाशिक रोड ते दादर चैत्यभूमी मुंबईपर्यंत सार्वजनिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीने भव्य भीमज्योत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. पदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि.
यानंतर मशाल पेटवत रॅलीस प्रारंभ झाला. सदर रॅलीत शंभर युवकांनी सहभाग घेतला. नाशिक रोड ते दादर चैत्यभूमी मुंबई हे अंतर सुमारे एकशे ऐंशी किलोमीटरचे असून साधारणतः चोवीस तासात हे अंतर सर्व युवक पार करून महापरिनिर्वाण दिनी महामानवास अभिवादन करणार आहेत.
तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सार्वजनिक मित्रमंडळाच्या वतीने भव्य भीमज्योत रॅली नाशिक नाशिक रोड ते चैत्यभूमी अशी आम्ही करत असतो. हे साल आमचे वीस वर्षापासून आम्ही सातत्य ही बाळगले आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी याच्यामध्ये सक्रिय असतात व समाजातील सर्व सामाजिक कार्यकर्ते हे पण आम्हाला सहकार्य करत असतात. आमच्या मंडळातील सर्व आमच्या मंडळाचे अध्यक्ष दीपकजी बनसोडे, कार्याध्यक्ष राजूभाऊ शेख, खजिनदार अतुलजी उबाळे व स- आपले रवी आप्पा पगारे व अमोलजी चंद्रमोरे, कैलासजी दोंदे, आपले राकेशजी माने, संतोषजी दोंदे व आपले सर्व पदाधिकारी याच्यामध्ये सक्रिय असतात. सर्व सर्व भीमज्योतीचा जल्लोष हा उत्साहात होत आहे. तर विषय असा असा आहे का आपल्या परिसरातील सर्व नागरिक याच्यात सहभागी होतात आहे.
तर अ, ही सातत्य अशीच राहणार आहे.
मी दीपक बनसोडे. अ, आज आम्ही सार्वजनिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळातर्फे आज भीमज्योत रॅलीचं आयोजन केलं आहे. हे रॅलीचं आयोजन आम्ही सातत्याने वीस वर्ष झाले आम्ही करतोय. आम्हाला चांगला रिस्पॉन्स येतोय. याच्यात महिला असो, लेडीज असो, सगळे आम्हाला सहकार्य करतात आणि हे असंच आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहे आणि असाच आम्हाला सगळ्यांचा साथ हवा.
रॅलीचे आयोजन सार्वजनिक सांस्कृतिक कला क्रीडा मित्र मंडळाचे संस्थापक किशोर कटारे, दीपक बनसोडे, रवी पगारे, रवींद्र जाधव, कैलास दोंदे, राजू शेख, कलीम शेख, अमोलचंद्र मोरे, अतुल उबाळे, नितीन भडांगे, स्वप्नील घायवटे, राहुल माने, विजय पवार, राकेश माने, संतोष दोंदे, आकाश घायवटे, सुशांत भोसले, आकाश पवार, गोपाल कोल्हापूर, सूरज माने, अतुल चंद्र मोरे, चेतन शिरसाट, साजिद शेख, अविनाश आहिरे, हरिश्चंद्र शिंदे, संदीप बागुल, चेतन चंद्र मोरे, प्रवीण आवारे, साहिल पगारे, सचिन शिरसाट आदींनी केले होते. तर रॅलीचे स्वागत आणि उद्घाटन जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, अमोल पगारे, समाजभूषण मोहन आडांगळे, नाशिकरोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गिरीश जगताप, गुल्लू शेठ आनंद, भूषण लोंढे, संजय भालेराव, समीर शेख, रामबाबा पठारे, भारत निकम, संतोष कांबळे, प्रवीण बनसोडे, नैना वाघ, लीना खरे, आकाश भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद सोनकांबळे, बाळासाहेब भालेराव, बौद्धाचार्य चावदास भालेराव, राजू जगताप, प्रभाकर कांबळे, किरण चंद्र मोरे, लालचंद्र शिरसाट, सत्तार तांबोळी, संतोष पाटील, मनोहर जाधव, राजू पगारे, सागर भालेराव, सनी जगताप आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.